शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.
माहे फेब्रुवारी दोन हजार पंचवीस अथा मार्च दोन हजार पंचवीसचे नियमित वेतन लवकर होण्यासाठी महाराष्ट्र राज्य मान्य खाजगी प्राथमिक शिक्षक शिक्षकेतर महासंघाचे जिल्हा कोषागार अधिकारी व वेतन पथक कार्यालय यांना निवेदन. माहे फेब्रुवारी दोन हजार पंचवीस अथा मार्च दोन हजार पंचवीसचे नियमित वेतन देयके वेतन पथक कार्यालयाकडून जिल्हा कोषागार कार्यालयाकडे पुढील कारवाईसाठी पाठवण्यात आले आहे. दोन मार्चपासून रमजान रोजा असल्यामुळे शिक्षकांचे वेतन लवकर होण्यासाठी महाराष्ट्र राज्य मान्य खाजगी प्राथमिक शिक्षक शिक्षकेतर महासंघाचे जिल्हाध्यक्ष कल्लाप्पा फुलारी, शहर सचिव सुरेश पाटील, जिल्हा कोषाध्यक्ष महादेव होमकर यांनी वेतन पथक कार्यालयातील वरिष्ठ लिपिक केत मॅडम तसेच जिल्हा कोषागार कार्यालयाचे प्रमुख कदम साहेब यांनी सोलापूर जिल्ह्यातील खाजगी अनुदानित प्राथमिक शाळेतील शिक्षकांचे माहे फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचे नियमित वेतन देयके तात्काळ मंजूर करण्यात येणार असल्याचे सांगितले. परंतु वेतन पथक कार्यालयाने मात्र शिक्षणाधिकारी यांच्या आदेशानुसार सोलापूर जिल्ह्यातील सर्व अनुदानित, अंशतः अनुदानित शाळेंनी माहे फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या वेतन देयकासोबत पुढील प्रमाणपत्र सादर केल्याशिवाय माहे फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचे वेतन होणार नसल्याचे स्पष्ट सांगितले.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या.